नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण साईपासून लोणी व त्यापासून तूप अगदी कमी वेळात सोप्या ट्रिक्स वापरून तसेच रवी किंवा मिक्सरचा वापर करता काढायला शिकणार आहोत. खूप छान व रवाळ व दाणेदार तूप तयार होते, तुम्ही ते बघू शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की तुम्ही बघू शकता. इथे मी आठ दिवस स्टोअर केलेली घरगुती म्हशीच्या दुधाची साय आहे. साय स्टोअर करण्यापूर्वी पातेल्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम थोडे दही टाकायचं आहे व दररोजची साय टाकल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं. ज्या दिवशी लोणी काढून आपल्याला तूप बनवायचं असेल तेव्हा पातेलं फ्रीजमधून बाहेर काढून पाच ते सहा तास आपल्याला रूम टेम्परेचरवर ठेवायचं, म्हणजे साईला आपल्या छान विरजण लागतं. ही सर्व साय मी पातेल्यातून एका मोठ्या स्टीलच्या कढईमध्ये घेतलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. आता ही आपल्याला ह्या मोठ्या चमच्याच्या साहाय्याने कंटिन्यू एकसारखी दोन ते तीन मिनटं आपण फेटून घेणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे की लोणी सेपरेट होईल व आपल्याला ताक सेपरेट भेटेल. हे सगळे दोन ते तीन मिनटं छान फेटून घेतल्यामुळे आता सुरुवातीला आपल्याला हे जड जातं आहे फिरवण्यासाठी, पण नंतर जसं जसं आपण फिरवत जाऊ तसं तसं ही हलकी होत जाते, क्रीम हलकी होते, त्यामुळे लोणी सेपरेट होतं आणि ताक सेपरेट होतं. ते झाल्यानंतर आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं म्हणजे त्यातील आंबटपणा हा निघून जातो. इथे आपण लोणी वितळण्यासाठी ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप छान असं वितळायला सुरुवात झालेली आहे. असं सुरुवातीला असा पांढरा शुभ्र फेस आपल्याला दिसतो, मग नंतर हळूहळू तो कमी होत जातो व आपलं तूप निघायला सुरुवात.
तुम्ही इथे बघू शकता आपलं तूप आता होत आलेलं आहे. तुपाला छान फेस आलेला आहे. ह्या स्टेजला आपल्याला थोडंसं पाणी स्प्रिंकल करायचं आहे, त्यामुळे आपलं तूप दाणेदार होण्यास मदत होते. तुम्ही बघू शकता आपलं तूप आता इथे तयार आहे. आपल्याला गॅस बंद करायचा आहे. खूप छान व रवाळ दाणेदार तूप तयार होतं. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.